नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मथुर आज पाहू शकता खिडकाळीच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि आत्ताच म्हणजे मथुरला जाऊन मैदान देखील दाखवून आलं आहे. आणि मथुर आज खरंच खूप ॲग्रेसिव्ह आहे, आज खूप मारायला वगैरे येतो आहे सर्वजणांनाच. तर पाहू शकता बैलाचा आज म्हणजे खूप असं छान फिटनेस वगैरे दिसते आणि खूप आज रंगात देखील बैल दिसतोय चांगल्या. नक्कीच आज चांगली आपल्याला शर्यत पाहायला भेटू शकते मथुरची. त्याचबरोबर शुभमदादा वगैरे सर्व मंडळी देखील तिथं आले आहेत. आपण शुभमदादासोबत देखील चर्चा करू याच्यावरती की कधीपर्यंत शर्यत होईल वगैरे मथुरची, कसं काय असेल आजचं नियोजन. आणि नक्कीच तुम्हाला देखील व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पाहू शकता मथुरला तुम्ही आज खूपच भारी दिसते म्हणजे आज. आणि आजचा जरा त्याचं जरा वागणं जरा वेगळंच दिसते, खूप भारी दिसते असं आज. तर जाऊन बघूया आता सर्वांना नक्कीच एक प्रेक्षणीय लढत थोड्याच वेळात आपल्याला पाहायला भेटू शकते.